नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस बळीराजासाठी सुवर्ण पाठ घेऊन आला की काय, इतका आनंद माझ्या बळीराजाला निश्चितपणे झालेला आहे. कारण मृग नक्षत्राच्या सरी जवळपास पश्चिम महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बरसलेले आहे. अतिशय आल्हाददायक वातावरण आहे. गेल्या सहा महिन्यापासून ज्या थेंब थेंब पाण्यासाठी माझ्या माता भगिनी धडपडत होत्या, एक घागरभर पाणी मिळावं आणि आपला स्वयंपाक करावा आणि कुटुंबाची भूक भागवावी, इतकं ते कष्ट घेत होत्या. शेतं सगळी उजाड झालेली होती, शेतामध्ये पिकं नव्हती. काळ्या आईची भूक तहान भागवणारी अतिशय वेदनादायी परिस्थिती. पाऊस नसल्यामुळं अक्षरशः शेताचं वाळवंट झालं होतं. जनावरं चाऱ्यासाठी वनवन भटकत होती, तहानलेल्या जीवासाठी कासावीस होत होती. बळीराजाच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, कारण प्राणपणानं जपलेली, जीवापाड प्रेम केलेली जनावरं पाणी पाणी मागत होती, पाण्यासाठी कासावीस होत होती. कुठून तरी टँकर येईल आणि माझ्या दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये पाणी साठवून माझ्या जित्राबांना, माझ्या जनावरांना पिण्यासाठी देता येईल. परंतु ना टँकर मिळत होते, ना कोण मदतीला येत होतं. सगळे प्रचारात व्यस्त होते. ना कोणी चारा छावण्या काढल्या, ना कोणी पशुधनासाठी मदत केली. पण माझा बळीराजा खचला नाही. त्यानं वाटेल ते कष्ट घेतले. जिथून जिथून शक्य होईल तिथून तिथून चारा नेऊन माझी जनावरं जगवली. आपापल्या जनावरांना सांभाळलं. दुधाला दर नाही, खिशात पैसा नाही, घरातील किडूक मुडूक सगळं मोडून पशुधन वाचवण्यासाठी गेली सहा महिने सहा महिने बळीराजा धडपडत होता. आणि या बळीराजाची हाक शेवटी परमेश्वरानं ऐकली.
गेल्या पाच सात वर्षामध्ये मृग नक्षत्राचा पाऊस कधी पडला नव्हता, परंतु परमेश्वरानं तहानलेल्या जनावरांसाठी, तहानलेल्या जमिनीसाठी गेल्या आठ दिवसापासून हळूहळू पावसाला सुरुवात केली आणि गेल्या दोन दिवसामध्ये मृग नक्षत्राच्या सरींनी सगळं शेत ओलं चिंब केलं. अक्षरशः पाझर तलाव भरले. अक्षरशः पहिल्याच पावसामध्ये काही ठिकाणी झरेसुद्धा वाहू लागले. एवढ्यावर जरी बळीराजाची पूर्ण भूक भागणार नाही, शेतीची तहान भागणार नाही, तरी बऱ्याच ठिकाणचा माता भगिनींचा पाण्याचा प्रश्न सुटेल आणि शेतामध्ये मका असेल, बाजरी असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, त्याचप्रमाणे काही कडधान्याची पिकं असतील, कापूस असेल, त्याची पेरणी होईल. उभ्या असलेल्या दुष्काळामध्ये पाण्यासाठी तहानलेल्या पिकांचं पिकांना जीवदान मिळेल. कोरड्या ठक्क पडलेल्या धरणातील किमान अर्धा टक्का तरी पाणीसाठा वाढेल आणि पिण्यासाठी जी वणवण चालू आहे पाण्याची ती कुठंतरी थांबेल. या भयंकर परिस्थितीतून, या दुष्काळातून माझ्या बळीराजाला कुठंतरी दिलासा मिळेल आणि मन प्रसन्न होईल, मन आनंदी होईल. जसं सकाळ होताच शेतामध्ये झाडावरती पाखरं गाणी म्हणत असतात, तसा बळीराजा चार दिवसानंतर शेताला वापसा आला की पेरणी सुरू करेल आणि आनंदानं गाणे गाणी गाईल. त्याचे कारभारीण त्याच्यासाठी दोन घास पाठीमागून घेऊन येईल आणि कुठंतरी यावर्षी बळीराजाला चांगले दिवस येतील अशी एक परमेश्वराकडं आपण प्रार्थना करूया. कारण गेल्या दहा वर्षामध्ये जेव्हा जेव्हा चांगला पाऊस झाला, भरपूर धान्य पिकलं, परंतु त्याचे बाजार भाव पाडण्याचं पाप इथल्या व्यवस्थेनं केलं, इथल्या शेतकरी विरोधी सरकारनं केलं. आणि याही वर्षी परत एकदा तेच सत्तेवर येत आहेत. शेतकऱ्यांचं मोठं दुर्दैव आहे, त्यांना यावर्षी तरी सुबुद्धी सुचावी सुबुद्धी सुचावी आणि वारंवार निर्यात बंदी, वारंवार शेतमालाच्या आयात बंदी आणि शेतीचं वाटोळं करायचं त्यांनी धोरण बंद करावं, ही परमेश्वराला आपण सगळेजण प्रार्थना करू. कारण आपल्या हातात काही नाही. कारण असंख्य शेतकऱ्यांनी बदल घडवण्यासाठी प्रयत्न केले, परंतु काही लोकांनी परत एकदा त्यांना साथ दिली. या देशामध्ये जो कष्टकरी आहे, जो सामान्य आहे, ज्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, ज्याचं ऐकायला कुणीही तयार नाही, अशा व्यवस्थेमध्ये माझा शेतकरी राजा भरडला जातोय. तो दुःखी आहे, कष्टी आहे, तो कष्ट करतोय, तो कर्ज घेतोय, कर्ज फेडतोय, तो पिकवतोय, तो परत परत नव्यानं उभा राहण्याचा प्रयत्न करतोय. त्याला आस लागून राहिलेली आहे मुलांच्या शिक्षणाची, उद्याच्या प्रगतीची, आणि तो राब राब राबतोय. परंतु इथल्या व्यवस्थेला, परंतु इथल्या राज्यकर्त्यांना फक्त मतांचं राजकारण पडलंय. मतांच्या भिकेसाठी शेतकऱ्याला भिकारी बनवण्याचं काम हे लोक करत आहेत. आणि कुठंतरी कुठंतरी एक शेतकरी पुत्र म्हणून हृदयाला भेगा पडतायत, काळी चर्र होतंय. कारण या नालायक व्यवस्थेमधले लोक केवळ आणि केवळ स्वतःच्या सत्तेसाठी लाचार झालेले आहेत, मतांसाठी लाचार झालेले आहेत. आणि हे लोक परत परत शेतमालाच्या किमती पाडण्याचं पाप करतात, परत परत शेतकऱ्यांना नडतात, शेत शेतकऱ्यांवर अन्याय अत्याचार करत असतात. दोन पैसे शेतकऱ्याला मिळताच बाहेरच्या देशातून शेतमाल आयात करतात, निर्यात बंदीसारखे कठोर निर्णय लादतात आणि शेतमालाच्या किमती पाडतात. आणि वर्षभर कष्ट करून पिकवलेला शेतमाल कवडी मोल भावाने विकावा लागतो. आणि मुली मुलींचं लग्न असेल, मुलांचं शिक्षण असेल, घरखर्च असेल, यासाठी काही शेतकऱ्यांना कर्ज काढावं लागतं. कर्ज फिटलं नाही तर आत्महत्या कराव्या लागतात. परंतु या पाषाण हृदयी मदमस्त सत्ताधीशांना त्याची काही चिंता नसते. केवळ आणि केवळ मीडियाला हातात धरून खोटा अपप्रचार करून शेतकऱ्यांना लाचार करण्याचं काम ही मंडळी करत आहेत. आणि कुठंतरी माझा बळीराजा यामध्ये भरडला जातोय, कुठंतरी बळीराजाला दुःख होतंय. यावेळेस त्यानं उठाव करण्याचा खूप प्रयत्न केला, आटोकाट प्रयत्न केला, शर्तीची झुंज दिली, तो लढला, त्यानं जीवाचं रान केलं आणि कुठंतरी शेतकऱ्यांची बाजू घेणारी माणसं सत्य यावीत म्हणून प्रयत्न केले. परंतु ज्या लोकांना शेतकऱ्याच्या घामाचं फुकट खायचं आहे, शेतकऱ्याच्या कष्टाचं फुकट खायचं आहे, अशा लोकांच्या मतांच्या जोरावर परत एकदा असले लोक सत्तेवर आले आणि दुर्दैवानं परत एकदा पाच वर्ष अशाच पद्धतीनं कारभार होईल की काय याची भीती सर्वसामान्य शेतकऱ्यांना वाटू लागलेली आहे. कारण गेल्या दहा वर्षामध्ये एकोणीस वेळा कांद्यावर निर्यात बंदी केली. दुष्काळामध्ये फक्त कांद्याचं पीक तो बरेच शेतकरी घेतात आणि त्याच्याकडं दुसरं पीक नसतं, त्याच्याकडं दुसरा उत दुसरं उत्पन्नाचं साधन नसतं. कांद्यावर त्याच्या खूप अपेक्षा असतात. दिवाळी होईल, पाडवा होईल, सगळे सण होतील, मुलाबाळांचं शिक्षण होईल म्हणून तो जोमानं पिकवतो. परंतु चार पैसे मिळायचे दिवस आले की परत एकदा निर्यात बंदीचं निर्यात बंदीचा निर्णय होतो आणि त्याचा कांदा कवडी मोल भावानं त्याला विकावा लागतो. घेतलेलं कर्जसुद्धा त्याचं फिटत नाही. अशा नालायक राज्यकर्त्यांना खरं तर या लोकशाही व्यवस्थेमध्ये काय करावं हाच प्रश्न पडतो, पण नाईलाज असतो. कुठंतरी भविष्यामध्ये जो बळीराजाचा आक्रोश आहे तो बळीराजाचा आक्रोश आता तरी त्यांना कळेल आणि खतावरील लावलेला जी एस टी असेल, बियाणावर लावलेला जी एस टी असेल, शेतीसाठी लागणारी जी अवजार आहेत, ट्रॅक्टरचे सुटे भाग आहेत, त्यावर लावलेले जी एस टी असेल, यामध्ये कुठंतरी ते कपात करतील. आणि बाहेरच्या देशामध्ये ज्या पद्धतीनं शेतमालाला अनुदान दिलं जातं, शेतकऱ्यांना अनुदान दिलं जातं, शाश्वत विमा दिला जातो, त्या पद्धतीनं कुठंतरी हे काम करतील. बाहेरच्या देशामध्ये शेतकऱ्यांना वीज पुरवठा अखंड आणि सुरळीत केला जातो, त्या पद्धतीनं कुठंतरी निर्णय होतील, ही माफक अपेक्षा आपण यांच्याकडून ठेवूया. मित्रांनो, आज आनंदाचा दिवस आहे. खरं तर पाऊस चांगला पडलेला आहे, चांगली पिकं येणार आहेत, पण सतत भीती वाटते की आम्ही पिकवणार आहोत, आम्ही लाचार नाही, आम्हाला तुमचं काही नको आहे, परंतु आमच्या शेताला, आमच्या शेतमालाला योग्य बाजार भाव द्या आणि हस्तक्षेप करू नका. एक वेळेस आम्हाला शून्य दर मिळाला तरी आम्हाला त्याची भीती वाटणार नाही, पण तुम्ही जाणीवपूर्वक ज्यावेळेस दर पाडाल त्यावेळेस मात्र आम्हाला राग आल्याशिवाय राहत नाही. कारण शेतीमध्ये नफा तोटा सोसायची पहिल्यापासून आमची तयारी आहे. कित्येक वेळा आम्ही तो तोटा सहनसुद्धा केलेला आहे, परंतु आम्हाला नफा मिळण्याच्या वेळेस मात्र तुम्ही असे घेतलेल्या निर्णयामुळं मात्र आम्हाला प्रचंड राग येतो आणि म्हणून आम्हाला बोलावं लागतं, म्हणून आमची चिडचिड होते, म्हणून आम्हाला तुमचा राग येतो आणि हा राग व्यक्त करण्याशिवाय आमच्याकडे दुसरा काही पर्याय नसतो. कारण लोकशाही व्यवस्थेमध्ये प्रत्येकाला एकाच मताचा अधिकार आहे आणि त्यामुळं तुम्हाला पराभूत करायचं असेल तर शेतकऱ्याची पोरं, शेता शहरामध्ये राहणारी पोरं ज्यावेळेस जागृत होतील, आमचं शेतकऱ्यांचं दुःख जाणून घेतील, त्यावेळेस ग्रामीण भागात काम करणाऱ्या बापाची जाणीव ज्यावेळेस शहरातील मुलांना होईल त्याच वेळेस खऱ्या अर्थानं या व्यवस्थेचा कुठंतरी बंदोबस्त होईल आणि शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणारे लोक सत्तेवर येतील. किंबहुना प्रत्येक सत्तेवर आलेल्या प्रत्येक सत्ताधीशाला योग्य निर्णय घेऊन स आपला राज्यकारभार करावा लागेल. आणि हेच या निमित्तानं मला सांगायचं होतं की मायबाप सरकारनं या पुढच्या कालावधीमध्ये किमान निर्यात बंदीसारखे शेतकऱ्यांना मातीत घालणारे निर्णय, शेतमालाची निर्यात बंदी करणारे, शेतकऱ्यांना मातीत घालणारे निर्णय घेऊ नयेत आणि खतावर जो जी एस टी लावलेला आहे तो बंद करावा म्हणून तळमळीनं हृदयापासून हा व्हिडिओ बनवण्याचा माझा प्रयत्न होता. धन्यवाद.